School, college, high school gathering special कार्यक्रम, आवाजांचा बादशहा आणि चित्रकार Ratnakar Ausekar यांचा एक जबरदस्त नव्वद मिनिटांचा कार्यक्रम, दीड तासाचा कार्यक्रम. रडायचं नाही, नाय रडायचं नाही, लढायचं. रडायचं नाही, लढायचं. आपला कार्यक्रम त्वरित बुकिंग चालू आहे. चला आपला कार्यक्रम बुक करा. आवाजांचा बादशाह व चित्रकार Ratnakar Ausekar यांचा मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी ला फोन करा आणि आपल्या कॉलेज, स्कूल आणि हायस्कूलमध्ये कार्यक्रम आयोजित करा आणि विद्यार्थ्यांना प्रोत्साहन द्या. विद्यार्थ्यांना आत्महत्यांपासून वाचवा, विद्यार्थ्यांचं मनोबल वाढवा, कार्यक्रम आयोजित करा. रडायचं नाही, लढायचं.
सकाळचा भोंगा. कालचा सकाळचा भोंग्याला आपण जवळपास वीस हजार व्ह्यूज बारा तासात दिले. मित्रांनो, आपल्या सर्वांची मी आभारी आहे. हजारो लोक, लाखो लोक हे भोंगा का बघतायत याचं मला गुपित कळालं की मी तुमच्या मनातलं बोलतो. आणि मित्रांनो, हे राजकारण, भ्रष्टाचार, आरोप प्रत्यारोप, हे वे दावे, राजकीय षडयंत्र, याने एवढे खाल्ले, त्यानं तेवढे खाल्ले, सत्तेचा बाजार, हा रुसला तो रुसला, याचं मानसिक संतुलन बिघडलं, त्याचं बिघडलं, याचं बिघडलं, त्या या पराभवानं कुणाकुणाचं संतुलन बिघडलं हे तर सगळ्या जगाला माहिती आहे. हे सगळं चाललंय कशासाठी? त्या सगळ्या मागे एकच कारण आहे, अर्थार्जन. दाम करी काम वेड्या.
चांगलं खातं कोणतं आहे, कोणत्या खात्यात जास्त मलिदा आहे, कोणत्या खात्याचा मोठा हप्ता आहे. हप्ता, मी थोडं स्पष्ट बोलतो, हप्ता, हप्तेखोर राजकारणी दलाल. तुम्हाला आवडेल ना आवडेल मला माहित नाही, पण मी जे बोलतो ते स्पष्ट बोलतो. हे काय चाललेलं, हा जो राजकारणाचा सत्तेचा जो बाजार, कुठंतरी बुद्धिवंत जरा त्याची बुद्धी सुद्धा मंद होत चाललेली लक्षात ठेवा मित्रांनो. आणि तरुणांमध्ये निश्चितच याविषयी फ्रस्ट्रेशन यायला लागलेलं आहे, नैराश्य येत आहे. एकीकडे चौदा चौदा तास कॉम्प्युटरवर काम करून तो बिचारा दिवसाचे काहीतरी हजार दोन हजार, फार चांगलं पॅकेज तीन हजार रोज कमवतो. आणि इकडं हे भ्रष्टाचारातले राजकारणातले डाकू, बरोबर आहे का नाही? मी स्पष्ट बोलतोय, <clears throat> कारण सरपंच झाला की दुसऱ्या वर्षी त्याच्याकडे स्कॉर्पिओ येते कुठली हो? आमदार झाला की त्याच्या राहणीमानात बदल होतो कसा हो? खासदार झाले की दुसऱ्या दिवशी दीड एक वर्षाच्या दीड करोडची गाडी येते कुठून हो? हे सगळं जे राजकारण हे भ्रष्ट, सत्तेमधून संपत्ती, संपत्तीमधून पुन्हा सत्ता. आता कित्येक जण निवडणूक जिंकले, कित्येक निवडणूक हारले, काही थोड्या मतांना गेले, आरोप प्रत्यारोप सुरू झाले. पण मी आज तुम्हाला एका वेगळ्या विषयाकडे घेऊन जाणार आहे. <clears throat> आज मी माझ्या एका कार्यक्रमाची घोषणा करतोय, रडायचं नाही तर लढायचं, रडायचं नाही लढायचं. हा कार्यक्रम विद्यार्थ्यांसाठी मी स्पेशल करतो मित्रांनो. High school school high school college, I T क्षेत्र, कॉर्पोरेट कंपनी, क्लब, संस्था, मंडळ या सर्वांसाठी हा मी एक कार्यक्रम खास या महाराष्ट्रातल्या तरुणांना कुठेतरी नैराश्येतून बाहेर काढण्याचा हा माझा प्रयत्न राहील. कारण जग एवढ्या स्पीडने धावतंय, एवढी जबरदस्त प्रगती होते तंत्रज्ञान क्षेत्रात, विज्ञान क्षेत्रात, प्रत्येक क्षेत्रात प्रगती आहे. त्या स्पर्धेला आता तरुणांना तोंड देणं ही काळाची गरज आहे.
आणि कित्येक तरुण हे नैराश्यात चाललेले आहेत. एक तर मोठे मोठे डिग्री घेऊन, एम बी ए सारखे डिग्री हातात असून, एम टेक सारख्या डिग्र्या असून आज कित्येक तरुणांच्या हाताला काम नाही, ते बेकार आहेत. या तरुणाविषयी कोणताच राजकारणी बोलत नाही. जो शिकतोय तो तरुण सध्या नैराश्याच्या गर्देत आहे. आमच्या काळी काळ वेगळा होता. आत्ताचा संभाजीनगर, त्यावेळेसचा औरंगाबाद. ज्यावेळेस मी शेवटचा पेपर देऊन घरी आलो, मी तिथं शासकीय कला महाविद्यालय या ठिकाणी G D art, commercial artist, चित्रकार, जाहिरात कला या क्षेत्रातली शेवटचा पेपर देऊन मी ज्यावेळेस घरी आलो, रूमवर आलो. घर कुठे तर रूम होती, रूम पाच बाय आठची रूम होती. <laughs> त्या रूमवर आलो, त्याला रूम म्हणायचं, पाच बाय आठ. आजकाल सगळ्यांच्या घरात तो कॉट असतो तेवढा, तेवढी ती रूम होती आमची. रूमवर आलो आणि विचार केला आता छान छान छानपैकी सिनेमा वगैरे पाहायचा. इतक्यात मोठे भाऊ ऑर्डर घेऊन दारात आले, चला तुम्हाला सरकारी नोकरी लागली. एवढी सोपी होती नोकरी. मी नोकरीला इंटरव्ह्यूला गेलो ऍग्रिकल्चर डिपार्टमेंटला, सॉइल कॉन्झर्वेशन. त्यावेळेस वझरकर साहेब नावाचे एक साहेब होते. त्या साहेबांनी माझा इंटरव्ह्यू घेतला मित्रांनो, आणि मला इंटरव्ह्यू मध्येच त्यांनी विचारलं, बाळ तुला आम्ही ट्रेसर म्हणून घेत आहोत, तुला चित्र काढता येतात का? आता हलवायला जर विचारलं तुला पेढे बनवता येतात का म्हणल्यासारखा प्रकार आहे. त्यांनी मला विचारलं तुला चित्र काढ, मी म्हणलं हरकत नाही साहेब, तुम्ही हातामध्ये फोन घ्या म्हणलं. त्यांना आश्चर्य वाटलं की एक इंटरव्ह्यू द्यायला मुलगा आपल्याला म्हणतोय की हातामध्ये फोन घ्या. त्यांनी घेतला. बोल आता काय करू, कोणाला लावू? म्हणलं कोणाला नाही लावायचा, तुम्ही एक फक्त एक मिनिट शांत बसा, मी तुमचा फोटो काढतो कागदावर. माझ्या हातात झोळीमध्ये माझ्या स्केच बुक आणि पेन्सिल होती. मी त्यांचं एक मिनिटाच्या स्केच तयार केलं आणि कोणताही वशिला नाही, कोणती ओळख नाही, कोणते पैसे देऊन नाही, ताबडतोब त्यांनी मला त्याच ठिकाणी विचारलं, बाळ तुझी नोकरी पक्की, तुला कोणतं गाव पाहिजे बोल. एवढी सोपी नोकरी सहज साध्य होत होती, पण आताचा काळ बदललेला आहे.
आता पुढे मी त्या जॉय सॉइल कॉन्झर्वेशनला जॉईन झालो, एखादं वर्ष केलं, पण मी काही रमलो नाही. मी तीच नोकरी सोडून मी माझ्या कलाक्षेत्रात आलो. ते आलो तेच बरं झालं म्हणून आज आज सुखी समाधानाने मी जगतोय. नाहीतर एखादा क्लर्क म्हणूनच माझं जीवन व्यतीत झालं असतं आणि एखाद्या कारकुनाचं आयुष्य जसं असतं तसंच माझं आयुष्य झालं असतं. पण हा कलाकार म्हणून रत्नाकर औसेकर तुमच्या समोर आला नसता जर मी सरकारी नोकरीत गुंतलो असतो. सोडून दिली नोकरी. आणि त्या काळात सरकारी नोकरी सोडणे हे म्हणजे फार मोठं काम होतं. वडील एकच सांगायचे, रत्नाकर फक्त एवढं लग्न होस तर तू नोकरी सोडू नको. मी लग्न झालं दुसऱ्या दिवशी मी राजीनामा देऊन मोकळा झालो. मित्रांनो, हे चमत्कार असतात. हे त्यावेळेस हे धैर्य होतं त्या काळातलं. पण माझं असं मत आहे की कुठेतरी नैराश्यात चाललेला हा तरुण आहे. या तरुणांना ह्याच्यातून बाहेर काढण्यासाठी आज पेपरमध्ये मी काही बातम्या वाचल्या, उघडून बघतो तर विद्यार्थ्यांनी कुठं शिक्षक रागवले म्हणून आत्महत्या, कुठे मार्क कमी पडल्या म्हणून आत्महत्या, पुढे जीवनात काही सापडत नाही म्हणून आत्महत्या. अशा नैराश्या गर्देत हा हायस्कूलचा विद्यार्थी, कॉलेजचा विद्यार्थी, एमबीएचा विद्यार्थी, एमटेकचा विद्यार्थी या क्षेत्रात म्हणजे त्याला एवढं नैराश्य काय येते आजच्या काळामध्ये? यावर मी हा एक माझा कार्यक्रम आज आयोजित केलेला आहे की रडायचं नाही, रडायचं नाही, लढायचं, रडायचं नाही, लढायचं. मित्रांनो, हा माझा जवळपास बघा नव्वद मिनिटाचा हा शो आहे. ह्या नव्वद मिनिटाच्या शो मध्ये मी तुम्हाला माझा प्रवास, आवाजाची कला, ज्यामध्ये एक्कावन्न आवाज मी व्यासपीठावर तुमच्यासमोर काढून दाखवणार आणि live drawing, live sketch, live चित्रकला, एखाद्या व्यक्तीला, एखाद्या विद्यार्थ्याला, एखाद्या प्राध्यापकाला मी स्टेजवर बसून एक पाच मिनिटाच्या त्यांचं स्केच तुमच्यासमोर सादर करणार. म्हणजे एक दहावी पर्यंत वर्गामध्ये प्रश्नाची उत्तरं न देणारा रत्नाकर औसेकर आज युट्यूब चॅनलच्या माध्यमातून एक एक लाख लोक त्यांना ऐकतात, अर्धा अर्धा तास चाळीस चाळीस मिनिटं सहन करतात. हे कशाचं प्रतीक आहे? केल्याने होत आहे रे, आधी केलेच पाहिजे. थोडस अगोदर तुम्हाला त्रास होतो या गोष्टीला, या लेवलला यायला वेळ लागतो. हे काही सहज शक्य झालं नाही. जवळपास पस्तीस वर्षाचा हा प्रवास आहे आणि हा प्रवास तुम्हाला तुमच्या समोर मला उलगडायचा फक्त एक तासाच्या आत. आणि ह्या एक तासाच्या आत विद्यार्थ्यांमध्ये मनोबल वाढवणे, विद्यार्थ्यांना नैराश्याच्या गर्दीतून बाहेर काढणे, आणि विद्यार्थ्यांकडला या जीवनाकडे सकारात्मक नजरेनं बघण्यासाठी हा मी खास कार्यक्रम आयोजित केले. त्याची घोषणा मी आज युट्यूबच्या माध्यमातून माझ्या महाराष्ट्रातल्या तमाम माझ्या व्ह्युअर्सला, सबस्क्रायबर्सना आणि जे जे लोक माझा हा कार्यक्रम पाहतात त्यांच्यासाठी मी देतोय. खुशखबर आहे की तुमचं कॉलेज, तुमचं कॉल कॉलेज, हायस्कूल, तुमची संस्था, तुमचं क्लब, मग ते महिला मंडळ असेल किंवा विद्यार्थी मंडळ असेल, गणेश मंडळ असेल, अशा मंडळाच्या माध्यमातून, क्लबच्या माध्यमातून प्रबोधनात्मक आपल्या प्रभागात, आपल्या वार्डातल्या विद्यार्थ्यांना म्हणजे मनोरंजनातून प्रबोधन. आता प्रबोधन एवढ्या हा मोठा शब्द मला नाही लागू होणार, कारण मी एक कलाकार आहे. कारण एवढा प्रबोधन करण्या इतकं काही मी मोठा नाहीये, पण नक्कीच तुमच्या विद्यार्थ्यांमध्ये, तुमच्या कॉलेजच्या, तुमच्या हायस्कूलच्या, तुमच्या स्कूलच्या विद्यार्थ्यांमध्ये या दीड तासाच्या आत मी अशी पॉवर निर्माण करणार, त्याला जीवनामध्ये सकारात्मक दृष्टीनं बघण्याची एक शक्ती निर्माण करणार आणि जो नैराश्याच्या गर्दीत गेलेला आहे त्याला बाहेर काढण्याचा मी प्रयत्न करणार. हा माझा एक विशेष कार्यक्रम मी माझ्या महाराष्ट्रातल्या तमाम जनता जनार्दनांसाठी, सर्वांसाठी ओपन करत आहे. जर तुम्हाला आपल्या स्कूलमध्ये, आपल्या हायस्कूलमध्ये फक्त विद्यार्थी आठवीच्या पुढे असावे, आठवी ते बारावी असावे, पुढे कॉलेज असावे, बारावी ते पुढे ग्रॅज्युएट पर्यंत चालतील, किंवा इंजिनिअरिंग कॉलेज, ज्या ज्या ठिकाणी मेडिकल कॉलेज, ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला वाटतं की आता कुठंतरी हा कार्यक्रमाची गरज आहे, या कार्यक्रमातून एकच आहे, मनोरंजनातून प्रबोधन. वेगवेगळे आवाज काढून दाखवणार, लाईव्ह स्केच करून दाखवणार आणि जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन. आणि ह्या ही मी स्टोरी निर्माण केलेली आहे, ही जी मी कथा, आत्मकथा निर्माण केली, ही कोणाची कॉपी केलेली, चोरलेली, कुणाची तरी केली नाही. ही स्वतः माझ्या जीवनामध्ये घडलेल्या कटू आणि गोड प्रसंगावर घडलेली कहाणी आहे की जी पाहताना, जी ऐकताना तुमच्या सुद्धा अंगावर रोमांच आला पाहिजे, काटा आला पाहिजे की असं सुद्धा जीवन असू शकतं, असा सुद्धा माणूस जगू शकतो आणि असा सुद्धा कलाकार घडू शकतो का, हे दाखवणारा हा माझा एक विशेष कार्यक्रम मी खास या विद्यार्थी बंधूंसाठी, या माता भगिनींसाठी, या तरुणांसाठी आणि स्पेशली स्कूल, कॉलेज, high school, कारण आता डिसेंबर सुरू झाला आजपासून, बरोबर आहे. मग डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी तीन महिने गॅदरिंग, मनोरंजन, सुप्त गुण, कारण या डिसेंबर महिन्यातच कलाकार घडलेला आहे तो म्हणजे Ratnakar Ausekar. कारण आमच्या औरंगाबादच्या शासकीय कला महाविद्यालयामध्ये दरवर्षी एकतीस डिसेंबर साजरा होत असे आणि त्या एकतीस डिसेंबरला आमचे प्राध्यापक मला आवर्जूनपणे येऊन, जवळ येऊन सांगायचे, आमचे परमार सर असतील, आमचे महाजन सर असतील, आमचे परब सर असतील, आमचे लोखंडे सर असतील, असे कितीतरी सर हळूच येऊन कानात म्हणायचे, अरे रत्नाकर जरा माझी ऍक्टिंग करून दाखव, म्हणजे मी कसं आहे मला कळू दे.
त्यावेळेस मला वाटायचं मला खरंच येते, मला खरंच आवाज येतो त्यांचा, मला खरंच त्यांची ऍक्टिंग येते. आता अभिनय क्षेत्रात जायची भरपूर हौस होती मित्रांनो, पण काय करायचं, दुसऱ्याच दिवशी सरकारी नोकरीच्या निमित्तानं लातूर सारख्या छोट्याशा गावामध्ये आलो आणि वडिलांनी एक वर्षाच्या आत लग्न करून टाकलं, अडकलो संसारामध्ये. मग संसार, रहाटगाडग, मुलं बाळ, दवाखाना, काय घर दार, मुलांचे शिक्षण, मुलांचे मुलींचे लग्न, ह्या सगळ्यामध्ये गुरफटून गुरफटून आयुष्याचे कसे पंचवीस तीस वर्ष गेले काही कळालं नाही मित्रांनो. मग आता वयाच्या चौसष्टाव्या वर्षी वाटतं की चला आता जे संचित आहे, जे साचलेलं आहे, जे भोगलेलं आहे, जे सोसलेलं आहे आणि जे अनुभवलेलं आहे त्या लोकांसमोर आता आपला किताब खुला करा. चांगलं वाटलं लोक स्वीकारतील, नाही वाटलं लोक नाही स्वीकारणार. तेवढं स्वातंत्र्य माझ्या जनता जनार्दनाला आहे. म्हणून मित्रांनो, मी खास आपल्यांसाठी, आपल्या विद्यार्थ्यांसाठी, आपल्या मुलांसाठी हा विशेष मी कार्यक्रम आणलेला आहे. रडायचं नाही, लढायचं. रडायचं नाही, लढायचं. त्यांच्यात एक जोश निर्माण झाला पाहिजे. आपण सुद्धा अभ्यास केला पाहिजे, आपण सुद्धा व्यसनाच्या मागे नाही गेलं पाहिजे आणि आपण सुद्धा काहीतरी आयुष्यात घडलं पाहिजे. अहो मला सांगा, एक अबोल, कोणाला न बोलणारा, आता मी कॉलेजमध्ये औरंगाबाद औरंगाबादला चार वर्ष होतो मी शासक, कोणी विद्यार्थ्यांचा मी वर मान करून चालत नव्हतो, इतकं मी लाजळू वरतीचा खाली मान बघून चालणार, असा एवढा असा विद्यार्थी जर असा काही कलाकार घडू शकतो. आणि सगळं एकतीस डिसेंबरच्या कार्यक्रमातून घडलेला आवाजाचा भाष्य आहे, बरोबर आहे का नाही? आज तुमच्या कहाण्या माझ्याकडे भरपूर आहेत, सांगण्यासारखं खूप आहे, पण मी काय ठरवलेलं आहे व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करूच. पण मित्रांनो, तुम्ही जर तुमच्या स्कूल कॉलेज याच्या गॅदरिंगच्या निमित्तानं, नवीन वर्षाच्या निमित्तानं, मनोरंजनाच्या निमित्तानं, प्रबोधनाच्या निमित्तानं जर आपल्याला हा माझा कार्यक्रम आयोजित करता आला तर आपण अवश्य करा. यामध्ये मी काही नाममात्र जाण्या येण्याचे खर्च ते तर बापा मी काही करोडपती नाही, माझ्याकडे नंबर दोनचा पैसा नाही, मी काही गुत्तेदार नाही, मी काही भ्रष्टाचारी नाही, मी एक कलाकार माणूस आहे. एवढं कमीत कमी जाण्याचा खर्च वगैरे तर आपल्याला ते बेअर करावाच लागेल. आणि महाराष्ट्रातल्या कोणत्याही कानाकोपऱ्यात यायची माझी तयारी आहे. महाराष्ट्राच्या कोणत्या कानाकोपऱ्यातल्या कोणत्याही संस्थेला माझ्याकडे जात नाही, पार्टी नाही, धर्म नाही, पंथ नाही, झेंडा नाही, नेता नाही, मला कोणी नाही. Ratnakar Ausekar एक स्वयंभू कलाकार आहे आणि स्वयंभू मी माझं विश्व निर्माण करतोय. आणि मित्रांनो, मला सुद्धा वाटतं की जशा पद्धतीने तुम्ही माझ्या कार्यक्रमाला प्रतिसाद देता, ज्या पद्धतीने तुम्ही माझ्या युट्यूबला प्रतिसाद देता, ज्या पद्धतीने तुम्हाला वाटतं की मी काहीतरी बोलतोय ते खरं बोलतोय, आणि आता कुठेतरी लोकांचा समज झालं की मला बोलतायत, मग बोलतायत तर मी काय विचार केला, चला व्यासपीठावर बोलूया. आणि मी व्यासपीठावर कार्यक्रम केलेले आहेत. दादा कोंडकेंसोबत पाच वर्ष स्टेज शो करण्याचं भाग्य मला लाभलेलं आहे. आणि दादा नेहमी म्हणायचे, दादा कोंडके, आपण एक चित्रपट काढायचा. पण माझं दुर्भाग्य आहे की आमची स्टोरी तयार होता होता दादा गेले आणि माझ्या जीवनातलं एक मोठं स्वप्न ते राहून गेलं. पुन्हा पाठबळ कमी पडलं आणि मी एक आवाजाचा बादशाह आणि चित्रकार म्हणून जगलो. मित्रांनो, अशा आयुष्यामध्ये काही प्रसंग येतात. आज दादा कोंडके जर मला पुढे आयुष्यात दहा वर्ष लाभले असते तर Ratnakar Ausekar तुम्हाला काहीतरी चांगल्या मोठ्या पडद्यावर दिसला असता. ही शोकांतिका आहे मित्रांनो, आणि प्रत्येकाच्या आयुष्यात हे घडतं. माणूस काहीतरी घडण्यासाठी प्रयत्न करत असतो. मग पुन्हा नंतर त्यांनी मला रजनी चव्हाणला फोन करून सांगितलं की यांच्या टेलिफिल्म मध्ये काम कर. मग पुन्हा मी एक चित्रपट काढला, टेलिफिल्म काढली, पडद्यामागचं राजकारण. आता त्याचं पुढे फार मोठे हाल झाले. कसा सेन्सॉरनं त्रास दिला, कसा परेशान झालो मी, कशी एक ती फिल्म रिलीज करता करता मला कसा नाकात दम आला चाळीस वर्षापूर्वी. अशा ह्याच्या मनोरंजक कहाण्या आहेत त्याच्या गड व्हिडिओ फिल्म होती, फार भयानक होती आणि ते आजचं वास्तव आहे त्या फिल्ममध्ये. आणि मित्रांनो, अशा पद्धतीनं हे काही एखादा कालूच कलाकार, माझे मला निळू फुलेचा संपर्क आला, मला दादा कोंडकेंचा संपर्क आला, मी अनेक अशा मोठ्या मोठ्या स्टारच्या सोबत मला काम करण्याची संधी मिळालेली. मी मी ऑर्केस्ट्रामध्ये काम केलेलं आहे, वेगवेगळे मी मिमिक्री करत होतो, मिमिक्री करून मी माझं शिक्षण केलेलं आहे. म्हणजे संभाजीनगरला, म्हणजे औरंगाबादला, आताच्या संभाजीनगरला त्या काळात आमचं मेरी मेकर्स नावाचा एक ऑर्केस्ट्रा होता, नंतर मेलेडी मेकर्स, नंतर सुनहरी यादे प्रमिला दातारचा, अशोक सराफचा मेरी मेकर मेलेडी मेकर्स, अशा अनेक मोठ्या मोठ्या ऑर्केस्ट्रातून मला आवाज काढून आपली कला दाखवण्याची संधी मिळालेली आहे. माझं सर्वांना एकच सांगणं आहे मित्रांनो, की जर तुम्हाला शक्य झालं तर असा एखादा कार्यक्रम आपण आपल्या ठिकाणी आयोजित करा आणि काहीतरी आता ह्या वयाच्या चौसष्टाव्या वर्षी वाटते काहीतरी आपण लोकांना दिलं पाहिजे. ज्या समाजानं आपल्याला दिलंय त्या समाजाचा आपण काहीतरी देणं लागतो, या भावनेतून मी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर बघा, तुम्हाला शक्य झालं तर मला फोन करा. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी, या नंबरला संपर्क करा. आणि <clears throat> माझा जो नवीन उपक्रम आहे, रडायचं नाही लढायचंला प्रतिसाद द्या, गाजवून टाकेलो कार्यक्रम, तुम्ही एकदा ठेवून तर पहा. फक्त एक फोनची मी वाट पाहतोय. मित्रांनो, उद्याच्या भोंग्यात काहीतरी नवीन असंच. धन्यवाद.
या प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव Ratnakar Ausekar. एक्कावन्न आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.
School, college, high school gathering special कार्यक्रम, आवाजांचा बादशहा आणि चित्रकार रत्नाकर औसेकर यांचा एक जबरदस्त नव्वद मिनिटांचा कार्यक्रम, दीड तासाचा कार्यक्रम. रडायचं नाही, नाय रडायचं नाही, लढायचं. रडायचं नाही, लढायचं. आपला कार्यक्रम त्वरित बुकिंग चालू आहे. चला, आपला कार्यक्रम बुक करा. आवाजांचा बादशाह व चित्रकार रत्नाकर औसेकर यांचा मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी ला फोन करा आणि आपल्या कॉलेज, स्कूल आणि हायस्कूलमध्ये कार्यक्रम आयोजित करा आणि विद्यार्थ्यांना प्रोत्साहन द्या. विद्यार्थ्यांना आत्महत्यांपासून वाचवा, विद्यार्थ्यांचं मनोबल वाढवा, कार्यक्रम आयोजित करा. रडायचं नाही, लढायचं.